G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. राज्यातील सहकारी पाणी पुरवठा संस्थांना वीज बिल माफी मिळावी अशी मागणी आज विधानसभेमध्ये केली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार जे शेतकरी सात पूर्णांक पाच एच पी म्हणजेच अश्वशक्तीपर्यंत कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय शासनानं घेतला, त्याबद्दल शासनाचे अभिनंदन केले. परंतु राज्यातील सहकारी पाणी पुरवठा संस्थांना या योजनेचा लाभ मिळत नसल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आमदार राहुलदादा कुल यांनी आणून दिली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी सिंचनासाठी सहकारी पाणी योजना स्थापन केल्या आहेत. या योजनांतून पन्नास एच पी किंवा शंभर एच पी क्षमतेचे मोटर पंप बसवून अनेक शेतकरी आपापल्या शेताला पाणी देतात. त्या शेतकऱ्यांना ही सवलत द्यावी अशी मागणी आज विधानसभेमध्ये केली आहे. शेतकरी गटांनी सामूहिकपणे राबवलेल्या पाण्याच्या योजनांसाठी देखील शासन लवकरच सकारात्मक निर्णय घेईल असा विश्वास आमदार राहुल कुल यांनी व्यक्त केला. तसेच राज्यातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, महसूल, ग्रामविकास आणि आरोग्य विभागातील सर्व कंत्राटी कामगार यांचं वेतन, शासकीय सुविधा आणि भविष्याबाबत लवकरच निर्णय घ्यावा अशी मागणी आमदार राहुलदादा कुल यांनी अधिवेशनात केली आहे.
शासनाचा विशेष आभार मी यासाठी मानतो की वीज बिल माफी केली, साडेसात एच पी पर्यंत केली, ती अजून जादा करण्याची शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी ते आश्वस्त केले. परंतु एक छोटासा मुद्दा ज्याचा मी उल्लेख करेल, त्याच्यामध्ये ज्या काही पाणी पुरवठा सहकारी संस्था आहेत त्याच्यामध्ये छोट्या छोट्या एक दोन एकरवाल्याला स्वतःचं लिफ्ट करणं पॉसिबल नसतं, त्यामुळे त्यांनी सहकारी संस्था केल्यात. पन्नास पन्नास शेतकरी एकत्र येऊन शंभर एच पीची जर त्याची पन्नास एच पीची जर त्यांची सहकारी संस्था असेल तर त्याला तिथल्या असणाऱ्या सभासदांनी भागून त्यालाही साडेसात एच पीचा लाभ हा देण्यासंदर्भातला धोरणात्मक निर्णय आवश्यक आहे. साडेसात एच पी पर्यंत लाभ मिळाला हे खरं आहे, परंतु जर पन्नास लोक एकत्र येऊन शंभर एच पीचे जर मोटर चालवत असतील तर त्याची सरासरी दोनच येते. त्यामुळे तशी सरासरी काढून जे साडेसात एच पीच्या आत ज्या सहकारी संस्था आहेत त्या संदर्भातला निर्णय घ्यावा. शेवट शेवटची माझी मागणी, अंगणवाडी सेविका, कंत्राटी कामगार हे खूप मोठ्या प्रमाणावर विशेषतः महसूल आणि ग्रामविकास विभागामध्ये काम करतात. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. कदाचित जे नियमित सेवक आहेत त्यांच्यापेक्षाही त्यांचं चांगलं काम चांगलं करण्याचा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घेऊन पुढच्या काळामध्ये त्यांची वेतनवाढ, त्यांना आवश्यक त्या सुविधा आणि त्याचबरोबर पुढे त्यांना नियमित करत असताना, काय सेवेत कायम करत असताना त्यांना प्राधान्य द्यावा अशा प्रकारची विनंती या चर्चेच्या निमित्तानं करतो.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, मुंबई.